रकमेच्या देण्यासाठी, म्हणजे रक्कम जी आपण देणे असतो, तर त्या रकमेपोटी चेक दिला जातो आणि तो चेक बाउन्स होतो. आपल्या सर्वांना माहीत आहे की चेक बाउन्स झाल्यानंतर आपण कायदेशीररित्या नोटीस देतो. नोटीस दिल्यानंतर जर नोटिशीप्रमाणे रक्कम दिली नाही तर माननीय न्यायालयामध्ये निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ऍक्ट कलम 138 प्रमाणे केस दाखल केली जाते आणि ती केसची कामकाज चालते. फिर्यादी जो आहे तो लिगल ड्यूज प्रूव्ह करतो, सिद्ध करतो केस की माझं त्यांच्याकडे येणं होतं. आणि त्यावेळी जे आहे मित्रांनो, ते माननीय न्यायालय जे आहे ते जे आरोपी आहेत त्या आरोपींना शिक्षा देतात. आता आरोपींना शिक्षा दिल्यानंतर ज्यावेळी आरोपीला शिक्षा दिली जाते त्यावेळी आरोपी जे आहेत ते वरिष्ठ कोर्टामध्ये अपील दाखल करतात. एक अशीच केस आहे जी माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये गेलेली होती. तर त्या केसमध्ये मुद्दा आणि इश्यू हा होता की जर का एखाद्या चेक बाउन्सच्या केसेसमध्ये जर का त्या आरोपीला शिक्षा झालेली असेल आणि शिक्षा झाल्यानंतर पुन्हा फिर्यादी आणि आरोपी या दोघांचा आपसात तडजोड झाली, तर तडजोड झाल्यानंतर ती शिक्षा जी आहे ती तडजोड झाली या मुद्द्यावर रद्द करता येईल का? तर या अनुषंगानं जे आहे ते जे माननीय उच्च न्यायालय होते त्यांनी दिलेली शिक्षा जी आहे ती रद्द करण्यास नकार दिलेला होता. आणि त्यामुळं ह्याच्यातले जे पिटिशनर होते तर ते पिटिशनर माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये गेलेले होते आणि त्या सर्वोच्च न्यायालयामध्ये जी केस गेलेली होती तर त्यामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने खूप महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय जो आहे तो यामध्ये दिलेला आहे. आणि माननीय सर्वोच्च न्यायालयानं ह्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की 138 जे आहे निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ऍक्टचं, तर ते कंपाऊंडेबल ऑफेन्स आहे, म्हणजे त्याच्यामध्ये तडजोड करता येते. आणि एकदा जर तो गुन्हा कंपाऊंडेबल आहे असं म्हटलं तर ॲट एनी स्टेज, म्हणजे कोणत्याही स्टेजला केसच्या, म्हणजे इव्हन आफ्टर कन्व्हिक्शन ती तडजोड करता येईल. म्हणजे दोघांमध्ये आपसात तडजोड झाली, तसा तडजोडनामा जर माननीय कोर्टापुढे ठेवला आणि अपिलेट स्टेजला सुद्धा, म्हणजे ज्याच्यामध्ये शिक्षा झालेली आहे आरोपीला आणि त्याच्यावर अपील आहे, तर त्या अपिलामध्ये सुद्धा जे आहे ती तडजोड करता येईल आणि ती शिक्षा जी आहे ती रद्द करता येईल असं माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे. 5 लाख रुपयाच्या चेकच्या संदर्भातली ही केस होती आणि जे प्रथम कोर्ट होते JMFC court, त्यांनी शिक्षा दिलेली होती 21 एप्रिल 2010ला. त्याच्या विरुद्ध जे आहे ते अपील होत गेलेले होते. ॲडिशनल सेशन जज आहेत त्यांनी सुद्धा 14 सप्टेंबरला 2010ला ही जी शिक्षा आहे, पंजाब आणि हरियाणा येथील ही केस आहे, तर ही जी शिक्षा आहे ती कायम केलेली होती माननीय सेशन्स कोर्टाने. आणि त्यानंतर आरोपी जो आहे तो माननीय उच्च न्यायालयामध्ये गेलेला होता आणि उच्च न्यायालयामध्ये फिर्यादी आणि आरोपी यांच्यामध्ये तडजोड झाली. आणि तडजोड झाल्यानंतर दोघांनी मिळून माननीय न्यायालयाला विनंती केली की आमचा जो वाद आहे तो आता वाद संपलेला आहे, मला माझी रक्कम मिळालेली आहे असं फिर्यादीनं म्हटलं, माझ्या आरोपी विरुद्ध काही तक्रार राहिलेली नाही, तर यांची शिक्षा जी आहे आरोपीची ती रद्द करण्यास हरकत नाही. परंतु त्याला माननीय पंजाब व हरियाणा उच्च न्यायालयाने जे आहे ते पिटिशन जे आहे आरोपीचं ते डिसमिस केलं. आता पिटिशन जे हे डिसमिस केलं ते 27 म्हणजे मार्च 2025ला हे डिसमिस केलं. क्रिमिनल रिव्हिजन पिटिशन जे होतं आरोपीने दाखल केलेलं उच्च न्यायालयातलं, आणि त्याच्या विरुद्ध जे आहे ते आलेले होते आरोपी माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये. आणि या ठिकाणी जे आहे ते माननीय सर्वोच्च न्यायालयाने वेगवेगळ्या ज्या केसेस आहेत त्या वेगवेगळ्या केसेसचा संदर्भ याच्यामध्ये दिलेला आहे. आणि ही केस ही कंपाऊंडेबल आहे, म्हणजे तडजोड करता येण्यासारखी आहे आणि केवळ शिक्षा दिली म्हणून त्या केसमध्ये तडजोड करता येणार नाही असं म्हणता येणार नाही असं म्हटलेलं आहे. आणि जे महत्वाचा त्यातला जो पार्ट आहे त्याच्यामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की court concluded once the complainant has signed the compromise deed accepting the amount is full and final settlement of the default sum of proceeding under section 138 of the NI Act cannot hold water without water. Therefore, the concurrent conviction rendered by the courts below has to be set aside. म्हणजे दोन कोर्टांनी जे आहे ते शिक्षा जी दिलेली होती ती शिक्षा रद्द केली, कारण फिर्यादीनं स्वतः तडजोड हुकुमनामा जो आहे तो लिहून दिलेला आहे की माझी सगळी रक्कम मिळालेली आहे. म्हणजे या न्यायनिर्णयामध्ये आपण एक पाहिलं पाहिजे की जरी शिक्षा झालेली असेल आणि पुन्हा जर का फिर्यादी आणि आरोपीमध्ये जर का तडजोड झालेली असेल तर त्या तडजोडीच्या आधारे झालेली शिक्षा जी आहे ती शिक्षा सुद्धा रद्द करता येते. आणि या केसमधल्या पक्षकारांचं जे नाव आहे पार्टीचं ते मी ज्युनियर मित्रांसाठी सांगतोय की GIAN Gianchand Garg, GIAN Gianchand Garg versus Harpal Singh व इतर, आणि क्रिमिनल अपील नंबर जे आहे त्याचा स्पेशल लिव्ह पिटिशन जे आहे ते 8050/2025 आहे. आणि ज्याप्रमाणे मी निकालाची तारीख आता आपल्याला सांगितली तर या निकालाची जी तारीख आहे ती आहे 11 ऑगस्ट 2025. म्हणजे या निकालामधून आपण एक गोष्ट पाहिली पाहिजे की शिक्षा झाल्यावर सुद्धा तडजोड करता येते, पण त्यासाठी फिर्यादीने तडजोडनामा दिला पाहिजे. फिर्यादीने म्हटलं पाहिजे की माझी सगळी रक्कम मिळालेली आहे, माझ्या आरोपी विरुद्ध कोणतीही तक्रार नाही.
तर मित्रांनो, अपेक्षा करतो की माहिती आपल्याला आवडलेली असेल. ही माहिती जर आपल्याला आवडलेली असेल तर या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण जर का सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. आणि आपल्याला या व्हिडिओच्या खाली हाईप नावाचं एक कलर बटन आहे, जर ते दिसलं तर त्यालाही जरूर लाईक करा. ते बटन जर आपण क्लिक केलं तर त्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. हा व्हिडिओ जो आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर होतो. आणि फेसबुक, इंस्टाग्रामवर पाहत असाल तर तिथे सुद्धा आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर सुद्धा करा. धन्यवाद.